नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत कापसामध्ये येणाऱ्या गुलाबी बोंडअळीबद्दल. आत्ताची येणारी जी अमावस्या आहे ही दर्श अमावस्या आहे, काळ रात्रीची अमावस्या असते. तर ह्या अमावस्येमध्ये आपल्या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची फार मोठी दाट शक्यता आहे. तर मला पूर्ण माझ्या कापसातील शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती आहे, त्याच्यासाठी आत्तापासूनच वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करायला सुरुवात करा, ज्याच्यामध्ये आपण म्हणू की प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं म्हणजे प्रतिबंधात्मक काम करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सापळे रचणं, फेरोमोनचे ट्रॅप लावणे. आता तुम्ही म्हणताल की मॅडम फेरोमोनचे ट्रॅप, कामगंध सापळे आम्ही रचलेले आहेत. नाही, त्याच्यामध्ये जो ल्युरो असतो म्हणजे जी वडी असती बघा, तर ती वडी जी आहे ती पंचेचाळीस दिवसांनी बदलली पाहिजे. आता फेरोमोनचे ट्रॅप, कामगंध सापळे का लावायचे, त्याच्यासाठी महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे की जी नर आहेत ते नर काय होतात, ह्या जी फ्लुरो आहे, जे ल्युरो म्हणतो आपण त्याला, किंवा जी वडी असते, तर त्या वडीतील जो काही स्मेल आहे त्याच्याकडे हे जे नर आहेत ते नर अट्रॅक्ट होतात आणि आपल्या ह्या ट्रॅपमध्ये येऊन अडकले जातात. त्याच्यामुळं जे काही नर आणि मादीचं जे मिलन होऊन जे अंडी घालणार आहेत ते अमावस्येला, तर ते अंडी घालू शकणार नाहीत, कारण की अंड्यामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव वाढतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ही अळी अंडी घालू शकणार नाही ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ते म्हणजे कामगंध सापळे रचणं, फेरोमोनचे ट्रॅप लावणं. त्यानंतर पक्षी थांबे तुम्ही लावा, त्याच्यामुळे पण काय होतं की जे पक्षी असतात हे पक्षी अळ्या वेचून खाण्याचे पण काम करतात. आणि त्यासाठी आपल्याला त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना म्हणजे ट्रायकोग्रामाची अंडी सोडा, एच एन पी व्ही जो व्हायरस आहे त्या व्हायरसचा तुम्ही स्प्रे घ्या. हे पण काय करतात की आपल्याला जे <clears throat> result यायला पाहिजेत ते रिझल्ट आपल्याला इच्छित आणून देण्यासाठी हे मदत करतात. त्याचबरोबर सिस्टमिक फवारे घेणं फार फ महत्त्वाचं आहे. जे काही सिस्टमिकमध्ये काम करणारे जे काही इन्सेक्टिसाइड आहेत, जे अळीनाशक आहेत, त्यांचा पण आपल्याला फवारा घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर बॅराझाईड आहे, त्याच्यानंतर प्रोक्लेम आहे, इमामॅक्टिन बेन्झोईट आहे, डेलिकेट आहे, ट्रेसर आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे सिस्टमिकमध्ये काम करणारे जे इन्सेक्टिसाइड आहेत ह्यांचा पण तुम्ही स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर डेसिस हंड्रेड आहे, पर जर तुम्ही बघितलं तर क्लोरोपायरिफॉस जे आहे ते तुम्ही जे आहे ते फ्युमिगंटमध्ये काम करतं, त्याच्यामुळे त्यामुळे त्याचा पण तुम्ही स्प्रे करू शकता, म्हणजे धुरीजन्यामध्ये ते काम करतं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही इन्सेक्टिसाईड आहेत त्या इन्सेक्टिसाईडचा स्प्रे घेणं फार इम्पॉर्टंट आहे. हे सगळे जी कामं आहेत ही कामं आपल्याला आत्ता करायची आहेत. आणि मला कपाशी बांधवांना, आता कापूस जो आहे तो फक्त आपल्या पश्चिम महाराष्ट्रात किंवा विदर्भात मराठवाड्यात होच होतोय असं नाही आहे. जो कापूस आहे, कापूस लागवड ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कापूस लागवड होतीये. त्यामुळं कापूस उत्पादकांना माझी आग्रहाची विनंती आहे, आजपासूनच तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये कामं करायला सुरुवात करा. जेवढं आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये प्रतिबंधात्मक काम करू तेवढे आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर कामगंध सापळे तुम्ही म्हणताल आम्ही लावलेले आहेत, पण त्याच्यामध्ये जो ल्युरो आहे, जी वडी आहे ती बदललीच पाहिजे, नाहीतर मेल आणि फिमेलच्या मेटिंगमधून मग आपली जी डोकेदुखी आहे ती गुलाबी बोंडअळीची डोकेदुखी वाढण्याची फार दाट शक्यता आहे. आत्ताचं हे जे वातावरण आहे, जी येणारी अमावस्या आहे ती कापूस उत्पादकांसाठी एक धोक्याची घंटा आहे. तर आत्तापासूनच आपल्याला काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. तर सगळेजण ही कामं करा. त्याच्यामुळं जे काही होणारं आपलं गुलाबी बोंडअळीमुळं जे नुकसान आहे ते दिवसेंदिवस नुकसान वाढत चाललेलं आहे. त्यामुळं कापूस उत्पादकांना जेवढा यील्ड पाहिजे, जेवढा नफा मिळाला पाहिजे तो नफा इच्छित असा मिळत नाही. त्याच्यासाठी ह्या उपाययोजना करणं फार महत्त्वाच्या आहेत. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, जे आत्ता मी सांगितले त्या सगळ्या उपाययोजना करा. बघा त्याच्यामधून तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के अगदी सुंदर रिझल्ट मिळतील, इच्छित असे रिझल्ट मिळतील. गुलाबी बोंडअळीला हे बघ आपण म्हणू ना, ना रहेगा बास ना रहेगी बासुरी. जर समजा तुम्ही नरच ट्रॅप केला तर तुम्हाला पुढचं होणारं जे काही त्यांचं नर आणि मादीचं मेटिंग आहे ते होणार नाही, अंडी घालणार नाहीत. त्याच्यामुळं पुढचं जे कालचक्र आहे अळीचं आपण ते तिथंच स्टॉप करू, त्यामुळं आपल्याला इच्छित असे रिझल्ट मिळतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.